आज सकाळी शेगाव तालुक्यातील भुनगाव येथे एका महिलेचा विनयभंग झाल्याची माहिती शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला मिळाली. या प्रकरणी पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांच्या संकल्पनेनुसार F I R ऑन द स्पॉटचा तालुक्यातील पहिलाच गुन्हा ठाणेदार प्रवीण डिंगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली नोंदविण्यात आला. याबाबत अधिकची माहिती तपास अधिकारी पी एस आय गजानन शिंदे यांनी दिली.
माननीय पोलीस अधीक्षक साहेब बुलढाणा यांच्या संकल्पनेतून पोलीस स्टेशन शेगाव ग्रामीण हद्दीतील लहान मुले, अपंग व्यक्ती, अ, वृद्ध व महिला यांना पोलिसांची तात्काळ मदत मिळावी या हेतूने F I R on the spot म्हणजे पोलीस आपल्या दारी या उपक्रमांतर्गत वर माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांचे आदेश असल्याने अ, आदेश असून अ, आज रोजी आम्हाला ग्रामीण भागातून एक अ, माहिती मिळाली की एका महिलेवर अ, एका पुरुषाने विनयभंग केला असल्याची माहिती मिळाल्याने आम्ही वरिष्ठांच्या आदेशाने तात्काळ त्या ठिकाणी अ, टीमसह पोहोचलो. अ, तिथे नमूद महिलेची तक्रार नोंदविली. त्यानंतर अ, जागेवरच F I R F I R नोंदवून नमूद महिलेस एक एफ आय आरची कॉ कॉपी विनामूल्य दिली. तसेच अ, पुढील तपास सुरू केला. पुढील तपास अ, सुरू सुरू करून अ, नमूद प घटनास्थळावरून आजूबाजूला शोध आरोपीचा शोध घेतला तर परिसरात अ, आरोपी मिळून आला. आरोपीला अ, अटक करून पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनला आणण्यात आले व पुढील तपास अ, वरिष्ठांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.